मनोज मध्ये का सरकार कुठे कचाट्यात सापडलेलं आहे काय तर कोण काय काढणार आहे सरकार प्रत्येक दोन्हीच्या संदर्भामध्ये जे विषय आहेत याच्या बाबतीमध्ये सरकार सरकारच्या स्तरावर विचारविनिमय सुरू आहे ते सुरू आहे मला वाटतं लक्ष्मण हाकेंनी आता त्यांचा उपोषणही स्थगित केलेला आहे पण मला वाटतं मार्ग निघेल म्हणजे दोन्ही बाजूंना शेवटी मराठा आरक्षणाचा मुद्दा तेवढाच महत्वाचा आहे तितकाच महत्वाचा ओबीसीच्या मागण्या सुद्धा होरपळून निघालेलं आहे आरक्षणामध्ये पण आतापर्यंत एक एक समाजाला आता जरांगीने असं सांगितलेलं आहे की मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे असं की मुळात आरक्षणाचे आंदोलन हे आता भरकडत चाललेले आहे त्याच गांभीर्य कमी झालेलं आहे आपल्या सरकारनं आमच्या सरकारनं दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिल्याचा निर्णय झाला सभागृहात एकमुखी निर्णय झाला आज एक मुख्य निर्णय झाल्याच्या नंतर विरोधी पक्ष एक वेगळी भूमिका मांडतात बरं जागा वाटपाचं काय ठरलेलं आहे झालेले भाजपला एकशे पंचावन्न यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे आम्ही सुद्धा मराठा समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत त्यामुळे मागे म्हटलं होतं की म्हणून जरांगे म्हणजे मराठा समाज नाही ना बाकी या समाजासाठी काम करणारे लोक का भरपूर आहेत आम्ही तर प्रत्यक्ष ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते आहोत आहे की नाही ईव्हीएम त्याच्याबद्दल कोण आक्षेप तो उमेदवार होता त्यांनी मागे त्यांनी सांगितलं अगोदर की कार्यकर्त्यांचा इतका आग्रह होता की आम्ही काम केल्यानंतर जर असे निकालत असतील म्हणून त्या आग्रहासो त्यांनी तो निर्णय केलेला आहे obviamente